आगामी गणेशोत्सवात चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे पर्यावरणपूरक सार्वजनिक गणेश मंडळ आणि सौंदर्यीकरण स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. उत्सवाच्या माध्यमातून पर्यावरणपूरक वातावरण निर्मिती करणाऱ्या गणेश मंडळांना भरघोस पारितोषिकं सुद्धा देण्यात येणार आहेत. मनपा आयुक्त आणि प्रशासक बिपिन पालिवाल यांनी या स्पर्धेबाबत अधिक माहिती दिली.
गणेशोत्सव मंडळांना प्रेरित केलेलं आहे की त्यांनी या माध्यमातून सामाजिक प्रबोधन त्यांनी करावं, पर्यावरण रक्षणाची त्यांनी संदेश द्यावा. याकरता पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा महानगरपालिकेने जाहीर केलेली आहे. सर्व गणेश भक्तांना आव्हान आहे की त्यांच्या मंडळाची नोंदणी महानगरपालिकेकडे करावी व पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचे देखावे सादर करावे आणि त्याला अनुषंगिक जे काही घटक महानगरपालिकेने ठरवून दिले, निकष ठरवून दिले आहे, त्या अनुषंगाने देखावे सादर करावे व एक समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी घ्यावे. यामध्ये महानगरपालिकेमार्फत एक लक्ष रुपयाचं बक्षीस, तसेच दुसरं बक्षीस एकाहत्तर हजार, तिसरं बक्षीस एकावन्न हजार आणि पाच प्रोत्साहनपर एकवीस हजार बक्षिसे महानगरपालिकेने ठेवलेली आहे. आणि यामध्ये मागच्या वर्षीसुद्धा ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात सहभाग मिळाला होता, यावर्षी गणेशोत्सव मंडळाचा सहभाग मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.